नमस्कार मित्र, मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय. पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही, तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या गावातील महिला आहेत, त्यांना 2-2 किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं, प्यायला पाणी नाही. सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं, त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो. आणि आज 2 वर्ष जवळपास होतोय, जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी 2020-21 मध्ये चालू झालेलं आहे. जलजीवन मिशनचं काम 4 वर्ष झाले, अजून पूर्ण झालेलं नाही. त्या छड्या आणल्या, पैप आणले, रोडमध्ये दाबून टाकले, ते पैप सडायला आले, मात्र जलजीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. 4 वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं, 1 कोटी 80 लाखाचं इस्टिमेट तयार केलं. बघा मित्र, 4 वर्ष झाले पैप रोडमध्ये दाबून टाकले, अजून काम झालं नाही. कुठं काम अडकलाय, कुठं घोडा पेंट खाताय, का 4-4 वर्ष एका जलजीवन मिशनच्या कामाला लागताय? पूर्ण तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे. आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून सीओ विकास मीना आहे, त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा आकांत पोहोचावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुम्ही म्हणता लाडकी बहीण आहे, तुमच्या लाडक्या बहिणीला जलजीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये. 4-4 वर्ष झाले, अधिकारी लक्ष देईना, टक्केवारी घेतली का काय असं वाटायला लागलंय. माझ्या गावातल्या मला महिला विचारता तर भाऊ तुला सरपंच केलं, तू आम्हाला प्यायला पाणी का अजून दिलं नाही? 3 वर्ष झाले तुला सरपंच केलं, डोक्यावर पाणी आणावं लागतंय, डोक्यावरचा खांद्यावर आणलं होतं, पण 3 वर्ष झाले जलजीवन मिशनचं काम चालू आहे, अजून काम पूर्ण झालं नाही. या यांच्या सीओनच्या, डिप्टी सीओनच्या, वाघमारेंच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटाखाली काहीतरी वडगणं लावले असतील म्हणून हे कामं थांबलेले असतील. आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे. आणि म्हणून सीओला विनंती आहे, हे इस्टिमेट आहे जलजीवन मिशनचं, 1 कोटी 80 लाखाचं इस्टिमेट आहे. 4 वर्ष झाले काम चालू आहे, 4 वर्ष झाले तुम्ही भ्रष्टाचार केलाय, 4 वर्ष झाले तुम्ही महिलांना आमच्या प्यायला पाणी या ठिकाणी दिलं नाही. आणि म्हणून गेवराई पायगा गावाच्या महिलांच्या वतीनं सीओला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जलजीवनचं काम सुरू करा, आमच्या लेकरांना, आमच्या महिलांना प्यायला शुद्ध पाणी द्या.
हे फक्त निवेदन आहे. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सरपंच होऊन 2-2.5 वर्ष झाले, शब्दपूर्ती केली नाही. त्याचं कारण असं आहे, ठेकेदारानं काम कंप्लीट केलं नाही. ठेकेदाराची अवकात नव्हती काम कंप्लीट करायची, तर काम घेतलं कशाला? शासन बजेट देत नाही म्हणताय, मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला लावताय. आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषदचे IAS अधिकारी, त्यांना विनंती करण्यासाठी आलो आहे की पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे, पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे, पूर्ण फुलंब्री तालुक्याची वस्तुस्थिती आहे, मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही. माझ्या गावात 2020 साली तुम्ही उद्घाटन केलं जलजीवन मिशनचं, आज 5 वर्ष झाले नळ अजून आलं नाही. मी गावात जायला मला नाक राहिलं नाही. महिला मंडळ मला रोज रोज विचारतात, नळाचं काय झालं, पाण्याचं काय झालं, नळाचं काय झालं, पाण्याचं काय झालं. या सीओ लोकांनी टक्केवारी घेतल्या असाव्या, त्या वाघमारे इंजिनियर आहे त्यांनी टक्केवाऱ्या घेतल्या असाव्या. यांचं कॉन्ट्रॅक्टरवर लक्ष नाही, यांचं कामावर लक्ष नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुमच्या लाडक्या बहिणीला पाणी पाजायची जबाबदारी तुमची आहे. जलजीवन मिशन 1 कोटी 80 लाखाची योजना केंद्राची आहे. 5 वर्ष झाले काम सुरू, अजून काम कंप्लीट झालं नाही. आणि म्हणून सीओनी तात्काळ मीटिंग बसवावी, जलजीवन मिशनच्या योजनांचा या ठिकाणी आढावा घ्यावा. अजून उन्हाळा सुरू झालेला नाही, अजून तर टाकीत पाणी येत आहे मायबापो. एकदा अजून 2 महिन्यानंतर उन्हाळा सुरू झाला तर प्यायला पाणी नसतं. आणि जर का अशी वस्तुस्थिती परिस्थिती आमच्यावर आली तर आमचा या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. एवढा सांगण्यासाठी सीओ साहेबांना, विकास मीना साहेबांना आणि वाघमारे जे कोणी जे आहे त्यांना सांगण्यासाठी आलो आहे. धन्यवाद मित्र. जय जवान जय किसान.
काय सांगाल एकंदरीत जिल्हा परिषद कार्यालयासमोर तुम्ही आज एक आगळं वेगळं आंदोलन केलं?
केंद्राची योजना आहे जलजीवन मिशनची, 2020-21 मध्ये ती सुरू झालेली आहे. मला वाटतं पूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये केंद्र शासन अशा योजना राबवत आहे. मात्र 4-4 5-5 वर्ष झाले या लोकांनी योजना सुरू केल्या, खड्डे केले, बिलं काढून घेतले आणि शेतकऱ्यांच्या, गोरगरीब कष्टकऱ्यांच्या घराच्या नळाला अजून पाणी दिलेलं नाही. मग नेमकं कुठं पाणी हे मुरतंय का? मुख्यमंत्री साहेबांचं याच्याकडे लक्ष नाही आहे का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते अगोदर, त्यावेळीच या योजना सुरू झालेल्या आहे. आता ते पुन्हा आलेत तरी देखील नळाला पाणी आलेलं नाही. हा मोठा प्रश्न आहे आणि गावकरी आम्हाला विचारतायत, त्याचा आक्रोश महिला म्हणून त्या ठिकाणी आम्ही व्यक्त केलेला आहे.
जर तुम्ही पाहिलं तर या आंदोलनामध्ये तुम्ही महिलांची वेशभूषा केली होती, काय कारण होते यामागे?
सर, खरं तर हे आंदोलन नव्हतंच. मी जेव्हा गावात जातो, गावाच्या गल्ल्यामध्ये, बोळ्यामध्ये, एशीच्या आत जातो, तेव्हा महिला मला विचारतात, भाऊ तू तर म्हटला होता मी सरपंच झालो तर पाणी आणेल, नळ आणेल, मग तू उद्घाटन पण मोठ्या थाटामाटात केलं, कामं पण चांगलं केले, नळाला पाणी नाही, 2 वर्ष झाले. ह्या ज्या भावना आहे हा सरकारपर्यंत कोण पोहोचवेल? एक सरपंच म्हणून मी काय करू शकतो? तर या महिलांच्या भावना जो अधिकारी या योजना राबवत आहे, एक्झिक्यूट करत आहे, त्या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचणं माझं काम आहे. म्हणून मी त्या पद्धतीनं वेशभूषा करून विकास मीना जे काही CO जिल्हा परिषदचे आहे त्यांच्यासमोर व्यक्त केलेल्या आहेत.
आता ही जी जलजीवन मिशनची जी योजना आहे ती फक्त तुमच्याच गावामध्येच अडचण आहे का संपूर्ण तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये हीच परिस्थिती आहे?
पूर्ण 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 तालुक्यामध्ये हा भ्रष्टाचार, मी भ्रष्टाचार म्हणतो या ठिकाणी. या लोकांनी काय केलंय, शासनाचा जो काही आराखडा एस्टिमेट बनवून घेतलेला आहे आणि अधिकारी लोकांनी या कॉन्ट्रॅक्टर लोकांकडनं टक्केवारी घेतलेली आहे 5-5, 10-10, 20-20 लाख रुपये एस्टिमेटनुसार, आणि कामाकडे येऊन बघत नाही आहे. तुला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा कर, तुला जसं जमेल तसं कर. आणि काम जेव्हा बोगस होतं तेव्हा मग हे स्थानिक लोकांवर, स्थानिक ग्रामपंचायत ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, यांच्यावर हे ढकलतात की यांनी पैसे खाल्लेत म्हणून. आता सुद्धा या CO लोकांनी असेल, वाघमारे जे कोणी जई असेल, यांनी ताटा खालून टक्केवारी जे कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या घेतलेल्या आहेत, म्हणून कॉन्ट्रॅक्टर लोक बिंदास मोकाट फिरत आहे, यांना कोणाचा धाक राहिलेला नाही.
तुम्ही आतापर्यंत गावामधल्या समस्यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन केलं, त्याच्यामधून काय साध्य झालं किंवा गावकऱ्यांना काय मिळालं?
हे बघा, मला जी भूमिका असते माझी सरपंच म्हणून ती प्रामाणिक असते. भूमिकेशी प्रामाणिक असणारा मी माणूस आहे आणि जो सामान्य माणसाला त्रास होतो तो शासनापर्यंत पोहोचला पाहिजे. मग असं निवेदन देऊन तुम्ही ऐकणार नसाल तर आम्हाला आक्रोश करावा लागेल ना. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब असतील, तुम्ही म्हणता लाडक्या बहिणी आहे, लाडक्या बहिणी आहे. 5 वर्ष झाले राव तुम्ही नळ योजना सुरू केली, अजून नळ तुम्ही कंप्लीट केलं नाही. त्या नळाचं बजेट खाऊन, नळाचं पैसे खाऊन अधिकारी लोक आणि तुम्ही लोक जर लाडकी बहीण सुरू करत असाल आणि त्याच लाडक्या बहिणीला तुम्ही परत डोक्यावर पाणी वाहायला लावत असाल तर अपमान सरपंच लोकांचा आहे ना याच्यामध्ये. आम्हाला समोर जावं लागतं ना जनतेला, आम्हाला उत्तर द्यावं लागतं ना त्या महिलांना की सरपंचाची निवडणूक आली, सरपंचाचे काम आहे, सरपंचाचं कर्तव्य आहे गावाला पाणी पाजायचं. मग त्यावेळी योजना हे चालू करणार, कर हे घेणार, टॅक्स हे घेणार, पैसे हे खाणार, योजना चालू करणार, 5-5 वर्ष या ठिकाणी जनतेला लुबाडणार, वेठीस धरणार आणि मग परत भ्रष्टाचार झाला म्हणून हेच बोंबलणार.
भ्रष्टाचार कशा पद्धतीचा या सगळ्या प्रकरणामध्ये होतो आणि
भ्रष्टाचार मी असाच म्हणेल की CO असतील किंवा JE असतील यांनी जलजीवन मिशनचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे यांच्याकडनं अक्षरशः टक्केवाऱ्या घेतले, 2%, 5%, म्हणजे 1 कोटीला जवळपास 15 ते 20 लाख रुपये या अधिकाऱ्यांनी घेतलेत आणि म्हणून 5-5 वर्ष हे कामं या ठिकाणी पेंडिंग पडले. जर का यांनी पैसे घेतले नसते तर यांच्या पाठीमागं लावून आतापर्यंत कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या हे कामं पूर्ण झाले असते आणि प्रत्येक गरीब घरामध्ये, गरीब कष्टकरी लोकांच्या घराच्या नळाला या ठिकाणी पाणी आलं असतं.
तुमच्या गावची जी योजना आहे तिची सुरुवात कधी झाली होती, कोणी केली होती?
2020 ते 21ला या योजनेचं उद्घाटन झालेलं आहे. केंद्राची योजना म्हणून जलजीवन मिशन ही योजना आहे आणि काम या ठिकाणी पैप दाबून ठेवलेले आहेत. मला सांगा, 4 वर्ष लागतं का हो पाणी यायला? 4 वर्ष लागतं का एखादी स्कीम राबवायला? मग तुम्ही 1500 रुपये देऊन आमच्या आई बहिणीला डोक्यावर पाणी आणायला लावताय, मग आम्ही बोलायचं पण नाही का? आमच्या भावना व्यक्त करायच्या पण नाहीत का? तुम्ही मोठमोठ्याला ॲडव्हर्टाइजमेंट केल्या, तुम्ही मोदी साहेब टीव्हीवर येऊन सांगतात की आम्ही हर घर जल दिलं, पाणी दिलं, पण 4-4 वर्ष 5-5 वर्ष पाणी मिळत नाही आहे आणि आम्ही शांत बसायचं असं तुम्ही जर विचार करत असाल तर हे होणार नाही आहे. तुम्हाला याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावी लागेल, मुख्यमंत्र्यांना याच्याकडे गंभीरतेने बघावं लागेल. म्हणून या ठिकाणी हे आंदोलन आम्ही छोटंसं केलेलं आहे.
ही जी समस्या आहे ही केवळ तुमच्याच गावामध्ये आहे की संपूर्ण जिल्हाभरात तुम्हाला बघायला?
पूर्ण तालुक्यामध्ये जे काही सरपंच लोक आहेत, मी सरपंचाशी देखील बोललो, कॉन्ट्रॅक्टर लोक बिलकुल भाव देत नाही, काम करा म्हटलं. मग आता माझ्या गावचं सांगतो, मी 400 नारळाचे झाडं लावलेले आहेत. मी कर जमा केला, करमधून गावाला हिरवं करासाठी मी झाडं लावले, ते झाडं देखील आता वाळून चाललेले आहेत. पाणी आहे, विहीर करून ठेवली आहे गिरजा नदीमध्ये, पण ते गावात आणत नाही आहे का? तर कारण असं असू शकतं की कोणीतरी बिल पास केलं नसावं, सीओनी बिल पुढं ढकललं नसावं, किंवा ते जेई वाघमारे त्यांनी बिल पुढं ढकललं नसावं, फाईल पास झाली नसावी, पैसा आला नसावा, कुठंतरी काम अडवून धरण्यात आलेलं आहे. 4-4 वर्ष तुम्ही गावाला पाणी पाजणार नसाल तर आम्ही आता शांत बसणार नाही. हा उद्रेक या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी आजची ही घटना या ठिकाणी होती.
हा जो भ्रष्टाचार आहे तो नेमका कशा पद्धतीने होतो बरं?
हा भ्रष्टाचार असा आहे की जे पाईपचे कामं असतात, 3 फूट खोल खोदायचं असतं, ओरिजिनल पाईप वापरायचे असतात, तर यांनी 2-2 फूटच खोल खोदलेलं आहे. माझ्या गावात ते मी होऊ दिलेलं नाही, मी उभं राहून व्यवस्थित करून घेतलेलं आहे. पण मला एवढे फोन आले पूर्ण तालुक्यामधून, जिल्ह्यामधून की पाईपलाईन देखील वरतूनच टाकलेली आहे, टाकी डुप्लिकेट बांधलेली आहे, टाकीचे पाणी टाकीत जाण्या अगोदरच टाकीची व्यवस्था विचित्र झालेली आहे. एवढा प्रचंड मोठा हा भ्रष्टाचार आहे. याच्यावर कमिटी या ठिकाणी नेमायला पाहिजे, याची चौकशी व्हायला पाहिजे. सीओनी खरंच यांच्याकडनं पैसे घेतले का? मग नसेल घेतले तर मग सीओ लक्ष का देत नाही आहे कामावर? विभाग तो जो कोणी आहे जेई वाघमारे, त्यांनी खरंच पैसे घेतले का कॉन्ट्रॅक्टरनं? नसल घेतले तर मग तुम्ही कामावर लक्ष का देत नाही आहे? 4-4 वर्ष कामं पेंडिंग का पडत आहे? आणि जर तुम्हाला शासन निधी देत नसेल मग तुम्ही अशा कॉन्ट्रॅक्टरला कामं का दिले ज्याची काम करायची ऐपत नाही आहे, ज्याच्याकडं 1.5 कोटी नाही आहे, अशाला तुम्ही टेंडर का दिलं? हा देखील या टेंडरचा सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये असलेली ही भ्रष्टाचाराची साखळी आहे आणि जनतेसमोर ही गोष्ट येणं खूप गरजेचं आहे.
इथून पुढं तुम्ही या सगळ्या प्रकरणाची कशी दखल घेणार आहात आणि पुढं काय कारवाई असणार?
नक्कीच माझ्या गावाचा जर का प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर मी तीव्रतेने आंदोलन करणार आहे. महिला माझ्यासोबत येणार होत्या, पण मी एवढ्या वेळी म्हटलं की ठीक आहे, मी माझ्या वतीनं तुमच्या संवेदना त्या ठिकाणी व्यक्त करतो.
जर का याच्यानंतर देखील विकास मीना जे काही COIIS अधिकारी आहे किंवा JE Waghmare आहे यांनी पुढच्या काही 15 दिवसामध्ये महिनाभरामध्ये माझ्या गावचं काम पूर्ण केलं नाही, मग तुम्ही बजेट आणा, तिकडून काही करा. 4-4 वर्ष पाईपं दाबून ठेवले, त्याच्यात पाणी नाही आहे, त्या पाईपामध्ये ते खराब होणार नाही का? त्याला उंदरं खाणार नाही का? विहीर करून ठेवली, विहिरीत पाणी आहे आणि गावात प्यायला पाणी नाही, ही काय तुमची पद्धत झाली? म्हणजे नेमके तुम्ही बिलं उचलून घेतले का तुम्ही एंब्या बनवून घेतल्या, हे सगळं चौकशी होणं गरजेचं आहे. आणि जर का 15 दिवसामध्ये माया गावचं मार्गी लागलं नाही तर पूर्ण तालुक्याचा, पूर्ण जिल्ह्याचा यांचा हा भ्रष्टाचार मी उघडा पाडेल आणि तीव्र आंदोलन या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यासाठी करेल.
निवेदन तुम्ही आज दिलेलं आहे का आणि ते निवेदन स्वीकारणार?
माझं निवेदन आज नव्हतं, निवेदन हेच होतं की बाबा हो पाणी नाही आहे, 5 वर्ष झाले योजना चालू आहे, त्यांचं एस्टिमेट आहे 2020-21चं, आता 2025 सुरू आहे, अजूनसुद्धा काम पूर्ण झालेलं नाही. मग तुम्हाला दप्तर दिंगराईचा कायदा नाही आहे का? तुम्ही 7 दिवसात काम कंप्लीट करावं, एखादा शासकीय अर्ज आल्यानंतर तो मार्गी लावा असं असताना 4-4 वर्ष एखादी योजना तुम्ही राबवावी असा कुठला नियम आहे का? मग तुम्ही याचे गाईडलाईन ग्रामपंचायतला दिली आहे का? माहिती ग्रामपंचायतला दिली आहे का? जे नागरिक आहे, ज्या महिला आहे ग्रामपंचायतला वारंवार विचारतात की आमच्या नळाचं काय झालं, आमच्या पाण्याचं काय झालं, मग मुख्यमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट आहे का की 5-5 वर्ष हे कामं थांबलेले आहेत म्हणून? मुख्यमंत्र्यांना हे माहिती आहे का की कॉन्ट्रॅक्टरकडे पैसे नसल्यामुळे हे कामं थांबलेत म्हणून? मुख्यमंत्र्यांना हे माहिती आहे का की कॉन्ट्रॅक्टरची ऐपत नसताना देखील त्यांनी हे कामं घेतलेत म्हणून? पण मुख्यमंत्र्यांना हे माहिती आहे का की टेंडर बनवत असताना त्यांनी पैसे टेबलाखालून देऊन टेंडर बनवलेत म्हणून? किंवा विकास मीना साहेब असतील, IAS अधिकारी असतील, CO असतील, JE असतील, यांनी काहीतरी पैसे खरंच या कॉन्ट्रॅक्टर लोकांकडनं घेतले म्हणून हे कामावर लक्ष द्यायना का, असं काही आहे का? याच्या खोलाशी जाऊन याचा तपास व्हावा, अन्यथा 15 दिवसात माझं काम व्हावं, मला याशी काही घ्यायचं नाही.
आता उन्हाळ्याची सुरुवात आहे, आतापासून जर ही परिस्थिती असेल तर उन्हाळ्यामध्ये काय परिस्थिती असेल बरं?
नक्कीच आतापासून महिला मंडळ पाण्यासाठी वनवन फिरता आहेत आणि कोटी रुपये, जर माझं छोटंसं गाव आहे, 1500 मतदान माझ्या गावचं आहे आणि माझ्या गावावर 2 कोटी रुपये शासन खर्च करतंय जलजीवन मिशनचं काम शासन 2020मध्ये चालू करतंय, आज 2025 आहे, 2 कोटीचं काम 1500 मतदारांसाठी 2 कोटीचं काम आहे, 5 वर्ष तुम्ही ते लावणार करायला, 5 वर्ष. मग तुमच्याकडे पैसा नव्हता तर तुम्ही टेंडर घेतला कशाला? ही अवस्था पूर्ण माझ्या गावची नाही, पूर्ण महाराष्ट्राची आहे. पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये अशी अवस्था झालेली आहे. अधिकाऱ्यांनी टक्केवारी घेतलेली आहे म्हणून हे कामं थांबलेले आहे असं माझ्या अभ्यासातून मला दिसतं.